भाषण काढून ऐका, त्यात एकच कल्याणराव काळे सांगत असते की आम्हाला आमच्या दादांनी शिकवले. सगळ्या संस्था दादांनी काय सांगितले काय? सगळ्या संस्थेवर पाणी फिरवायला सांगितलंय काय? ह्या सगळ्या संस्था पहिल्यापासून सांगतो, दूध डेअरी शेतकऱ्याच्या पैशावर उभा केली. कल्याणरावनं सभासद डेअरीवरती बोलवले, आपल्याला अडचण येते म्हणजे आपल्याला ही डेअरी विकावं लागते, ठीक आहे. सभासदांना मान्य केलं, सगळ्या सभासदांना दोन दोनशे रुपयाची घड्याळ दिली, ती संस्था स्वतःच्या नावावर करून घेतली. पंढरपूर तालुक्यातल्या हर एका माणसाला माझी आवर्जून विनंती आहे, हा माणूस कसा केसांगळा कापतोय ही मला आवर्जून सांगायचं आहे. नंतर काय कारणानंतर सीताराम सहकारी साखर कारखाना दोन हजार दहा अकराला चालू केला. दादा काय काय गोष्टी सर मी अशा ऐकून आहे, मंगळवेढा तालुका सांगोला तालुक्यातल्या लोकांनी आपल्या पंढरपूर तालुक्यातला एक कर्तबगार नेता म्हणून एक कारखाना उभा करायला लागले. त्या गावात कल्याणराव काळेंना बोलवून घेतलं, दहा दहा बोकडं कापली आणि ठेकीच्या ठेकी पैसे भरून दिले, आम्हाला सभासद करून घ्या म्हणून. आज त्या माणसांपाशी पावत्या नाही त्या. सर ज्यावेळेस आपण हे करतोय, दीपकदादा लढतेत, दीपकदादा बरोबर मी पण आहे. मला सगळ्यांना आवर्जून सांगायचं, कल्याणराव काळेने शंभर कोटी रुपयाच्या आसपास पैसे गोळा केले सीताराम कारखाना उभा करताना. कल्याणराव काळेनं पहिल्या कंपनीवर पैसे बोजे व्हायला लागले, मग दुसरी एक कंपनी काढली, त्या कंपनीचा स्वतःच्या मामाचा मुलगा आणि मावस भाव चेअरमन केला. सरकारच्या दारी हेलपाटे घातले, कंपनी ऍक्टकडे हेलपाटे घातले, काही फरक पडला नाही. कल्याणराव काळेंनी त्यातले पंचवीस तीस कोटी रुपये माघारी दिले, पंचवीस कोटी रुपये माघारी दिले. अजून कल्याणराव काळेंकडे सत्तर कोटी रुपये शेतकऱ्यांचे बाकी आहेत. दहा हजार रुपये शेअर्ससाठी दोन हजार रुपये शेअर्ससाठी शेतकरी काय कोर्टात जात नाही, ही परिस्थिती आहे. कल्याणराव काळेंना माहीत झाले, दम ठेवून काम केलं की सगळं आपल्या हातात आहे. ज्यावेळेस सीताराम कारखाना विकला त्यावेळेस सगळ्यांना सांगितलं मी सगळ्यांचं देणं देतोय. माझ्या अंदाजानं वीस पंचवीस कोटी रुपयाला त्यांनी व्यापारी मातीत घातलं, कामगार पाच पंचवीस कोटी रुपयाला मातीत घातली, लोकांची बिलं काय असतील ती दिली असतील, ती पण चांग व्यवस्थित बिलं दिली नाहीत. शेतकरी पंढरपूर तालुक्यातला जागा कधी होणार आहे? तुम्ही किती दिवस किती दिवस ह्या गोष्टीचं ही कल्याणराव काळे असे करा, किती दिवस त्यांनी कारखाना विकला, सगळ्यांची बिलं देतो तुम्हाला. आज तागायत कल्याणराव काळेने ठोसपणाने एकदा तरी दादाची शपथ घेऊन सांगायला पाहिजे मी सहकार शिरोमणीला पैसे किती गोळा केले. त्यांनी जेवढा आकडा सांगेल त्यापेक्षा जास्त त्याच्या पुढची पावती आपण आणून देऊ. माझं चॅलेंज आहे कल्याणराव काळेला की राव तुम्ही शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलाय, शेतकऱ्याची नरडी कशी कापताय? दुसरं काय काम धंदा आहे का नाही तुम्हाला? पहिल्यांदा तो विकला, आता सहकार शिरोमणी कारखाना चालवायचा द्यायचा. तुम्हाला दोन वर्षापूर्वी शासनानं दीडशे कोटी रुपये कर्ज दिले.
तुम्ही सगळा हिशोब घालून कर्ज मागितलं होतं की मला एवढं देणं आहे, मला ह्याचे एवढे पैसे द्यायचे तर त्याचे एवढे पैसे, तरी सुद्धा गेल्या वर्षी सुद्धा कारखाना बंद झाल्यावर तुम्ही चार महिन्यात लोकांची बिल दिलं, ह्या वर्षी तर अजून बिलं दिली नाही ते. तुम्हाला नेमकं ह्या पंढरपूर तालुक्याच्या शेतकऱ्यांना किती मातीत घालायचं आता बोला तर की असं मूग गिळून किती दिवस बसणार आहे आणि किती दिवस शेतकऱ्यांना मातीत घालणार आहे? सहकार शिरोमणी कारखाना चालवायचं याचं कारण काय? एकदा कल्याणराव काळेंना म्हणावं, तुम्ही एकदा जाहीर पत्रकार परिषद घेऊन बोला. तुमच्यावर विश्वास ठेवून साडेपाच सहा हजार लोकांनी तुम्हाला मतं टाकली, त्या सभासदांनी करायचं काय ही पण एकदा सांगा. दादा काय झालं माहिती आहे का? आता यांच्या कार्यकर्त्यांनी संचालक मंडळाने कुठलं कुठलं गतिरोधक धरून उभं राहायचं उद्या हे कारखाना भाड्याने दिलं, ह्यांना गतिरोधक शिवाय दुसरा पर्याय नाही. कल्याणराव काळेंनी बी एखादा गतिरोधक बघितला असेल, पुन्हा धंदा काय आहे तुमच्याकडे, काम काय आहे तुमच्याकडे? जरा तर लाजा. तुम्ही वारंवार दादाचं नाव घेता, दादांच्या शिकवून दादाने हे शिकवलंय तुम्हाला, संस्था काढा आणि विका. मी दादा आज सांगतो, माझं सगळ्या पत्रकारांना सांगणं आहे, आज सांगतो, जर हा कारखाना चालवाय दिला तर पुढच्या पाच वर्षात हा कारखाना भीमासारखा मल्टीस्टेट होणार. त्यांना शेतकऱ्याची काळजी नाही ना कुठल्या सभासदाची काळजी नाही ना कुठल्या संचालकाची काळजी नाही, फक्त त्यांच्या घराची काळजी आणि त्यांच्या पोराची काळजी. हा कारखाना शंभर टक्के कल्याणराव काळे मल्टीस्टेट करणार. आज जर आपण तुम्ही कशासाठी द्यायला लागला एकदा तर जनतेसमोर येऊन सांगा, साडेपाच हजार तुम्ही तालुक्याचं नेतं म्हणून फिरवताय, मी गटाचा नेता आहे, आणि का सगळी त्या विठ्ठल परिवारातली माझी सगळी बुडवीच कशी ती, एखादा तर धानशूर आहे का नाही? रोज उठताय आणि पैसे बुडवताय लोकांचं, म्हणताय आमचं चाललंय सगळं व्यवस्थित चाललंय. तुम्हाला दीडशे कोटी रुपये देऊन शासनाकडे हिशोब द्यायच्या अगोदर तुम्ही कारखाना चालवाय द्यायला लागलाय. तुम्ही तेव्हा डोळे झाकून बसला होता काय, माझं दीडशे कोटीत भागत नाही, मला अजून एक पन्नास कोटी रुपये द्या. ह्या परिस्थितीत आहे. सभासदांना माझी नम्रतेची विनंती आहे, अजून कल्याणराव काळेनं सीताराम सहकारी साखर कारखान्याचे पन्नास कोटी रुपये शेतकऱ्यांचे दिले नाहीत. कल्याणराव काळे ब्रश शब्द बोलायचा तयार नाही. आज सहकार शिरोमणी चालवाय द्यायला लागले सर, कशासाठी द्यायला लागले एकदा तर कल्याणराव काळे सांगते तर. ह्यांच्या डोक्यात एकच आहे, हा कारखाना मल्टी स्टेट करायचा आहे. माझ्या हर एका पंढरपूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांना माझी नम्रतेची विनंती आहे, ह्यांना विचारा तिथं जाब विचारा. मी मगा सांगितल्याप्रमाणे तुम्ही कुठलं गतिरोधक, तुम्हाला काय काम आहे ना पुढं, तुम्हाला गतिरोधकवर उभा राहण्याशिवाय दुसरा काही पर्याय राहिला नाही. तुम्ही कारखाना चालवाय देऊ नका, तुम्हाला होत नाही ना राजीनामा देऊन मग कुठल्या गतिरोधकवर उभा राहाय तुमच्या तुम्ही ठरवा. पण ह्या गोष्टी सभासदांच्या डोक्यात, डेअरीला च्या बाबतीत तुम्ही डोक्यात दगड घातलाय, सीताराम कारखान्या बाबतीत तुम्ही डोक्यात दगड घातलाय, आता बी तुम्ही शेतकऱ्याच्या डोक्यात दगड घालायला आणि तुम्ही आज असं पसरवता की आता आमचं चांगलं होणार आहे. कल्याणराव काळे, ती कारखाना जन्माला आल्यापासून तुम्ही त्या कारखान्यात चेअरमन आहे.
त्याचं नाव सुद्धा तुमच्या मांडीवर तुम्ही वडिलांचं नाव दिलंय, त्या वडिलांच्या नावाची तर थोडी जाणीव ठेवा. ज्या वडिलांचं आपण नाव दिलंय दादांचं, ती कारखाना आपण भाडे तत्वावर द्यायला लागलोय आणि त्याचं आपण भविष्यात भाडं भाडं खाणार आहे. विचार करा सभासदांनी आणि पंढरपूर तालुक्यात हर एका सभासदांनी विचार करा, ह्या माणसानं कारखाना, मी ह्या मताचा आहे दादा, बँकेने घेऊ द्या ताब्यातून देऊ दे की, ह्याच्या मार्फत कसं? माझी विनंती असणार आहे सरकारला, ह्याच्यावर प्रशासक बसवून चालवाय द्या. ह्याला वर्षाला बसून भाडं खायचं आहे म्हणून हा कारखाना चालवाय द्यायला लागलाय. उद्या आपल्याला मिळगत काय आहे मग त्याला सांगू बँकेचं एवढं भरून मला एवढं दे. कोणताही मी महाराष्ट्रातला साखर कारखाना कशासाठी तुम्ही द्यायला लागला, ही माझा परत एकदा प्रश्न आहे, तुम्ही कशासाठी भाड्याने द्यायला लागलाय? तुम्हाला काय शासनानं कमी दिलंय, काय सभासदांना तुम्हाला कमी दिलंय? भिकार चोट एवढा आहे तुम्ही की जो माणूस विरोध करेल त्याचा ऊस सुद्धा आणत नाही आणि दरवर्षी सांगताय मला ऊस देत, तुम्हाला ऊस द्यायच्या लायकीच तुम्ही राहिला नाही, तुम्ही बिलच देत नाही आठ आठ नऊ नऊ महिने, सारखंच म्हणताय माझी अपघात चालू आहे. तुमची एक क्लिप बी व्हायरल झाली, मी कापडं काढून देऊ काय? आता कापडं काढा आणि कुठेतरी एखादा धरागती रोग, त्याशिवाय तुम्हाला पैसे गोळा होणार नाहीत. ही परिस्थिती आहे. माझी सगळ्या सभासदांना सर विनंती आहे, दीपक दादा लढा कुठला थांबवायचा नाही. त्यांच्या बाण कारखाना उभा केला तर आपल्या पैशावर कारखाना उभा राहिलाय. आप एक एक रुपया त्या काळात लोकांनी सोसायट्या काढून शेरड विकून गुरं विकून हा कारखाना उभा केलाय. हे म्हणतात माझा आहे. त्यामुळे ही लढा थांबवायचा नाही म्हणजे नाही, कसले फक्त शेवटच्या क्षणापर्यंत सीताराम कुठला आपला सहकार शिरोमणी कारखाना हा सभासदांचाच राहिला पाहिजे. ह्यानं पंचवीस तीस वर्षाचा कारखाना चालवाय दिला, एक पिढीच गेली. हा मग तीस असेल पस्तीस, एक पिढी संपली ना, पुढची येणारी पिढी म्हणणार हे कुणाच तर खाजगी कारखाना दिसतोय. माझी नम्रतेची विनंती आहे सगळ्या नेते मंडळीला बी, पंढरपूर तालुक्यातल्या सभासदांना बी, हा कारखाना भाडे तत्वावर न द्यायचा नाही आणि ह्या बॉडीनं तर द्यायचा नाही. तुम्हाला होत नाही ना, राजीनामा देऊन घरी बसा.